शिरपूरजवळ आमोदे येथील निळकंठेश्वर महादेव मंदिराच्या मागील संगीता रेसिडेन्सी पार्क येथे आज सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास रूम नंबर एकशे एकोणवीसमध्ये नवविवाहित तरुणीचा खून केलेल्या परिस्थितीत मृतदेह आढळला. मृत युवती रेणुका धनगर जातोडा तालुका शिरपूर येथील रहिवासी असून तिचा दोनच दिवसापूर्वी तेवीस मार्चला चोपडा येथे विवाह झाला होता. सकाळी साडेनऊ वाजता ती संशयित नरेंद्र एकनाथ भदाणे उर्फ पप्पू शेटे याच्यासोबत लॉजमध्ये आली होती. सकाळी साडेदहा वाजता पप्पूने तिच्या आईला फोन करून तुम्ही आमचे लग्न होऊ दिले नाही, मी तिला मारले असल्याचे सांगितले. त्यामुळे तिचे आईवडील घटनास्थळी येऊन पोहोचले. पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी भेट देऊन पंचनामा केला व धुळे येथून फॉरेन्सिक लॅबचे पथक पाचारण करण्यात आले आहे. प्रेम प्रकरणातून हा खून झाल्याचा संशय असून संशयित फरार पप्पू शेटे याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. पुढील कार्यवाही सुरू आहे.